अरे बापरे, या शहरातील कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा पडताच विधानसभा गाजली. तर खोटी माहिती देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करा, आमदार अमोल खताळ थेट विधानसभेत कडाडले. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती अवैध कत्तलखान्यासंदर्भातली. प्रेक्षकांनो, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकावर कारवाई करण्याचे आदेश दिले असता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार गणेश धोत्रे, अशोक लिपणे, सोमनाथ झामरे, रणजित जाधव, बाळासाहेब गुंजाळ, विशाल तनपुरे यांचे पथक तयार करून संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत सूचना केली होती. त्या अनुषंगाने दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की जमजम कॉलनी, गल्ली नंबर नऊ, संगमनेर येथे नामे इसम हाजी मुदस्सर कुरैशी व नवाज जावेद कुरैशी हे पत्र्याचे गोडाऊनमध्ये काही इसमाच्या मदतीने गोवंश जनावरांची कत्तल करत आहेत. तपास पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचासमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता आठ ते नऊ इसम गोवंश जनावरांची कत्तल करताना मिळून आले होते. पथक कारवाई करत असताना संशयित इसम हे आडोशाचा फायदा घेऊन पळून गेले. पथकाने घटना ठिकाणावरून चौतीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात दोन हजार सातशे किलो गोमांस, दोन महिंद्रा बॉलेरो पिकअप, एक अशोक लेलंड कंपनीचा बडा दोस्त, पाच दुचाकी वाहन, चार इलेक्ट्रिक वजन काटे, लोखंडी सुरा व लोखंडी कुऱ्हाड व दोन मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला होता. घटना ठिकाणावरून पळून गेलेले इसम व गोवंश जनावरांची कत्तल करण्याच्या व्यवसायाबाबत विचारपूस करून आरोपी एक हाजी मुदस्सर कुरैशी, राहणार संगमनेर, फरार. दोन नवाज जावेद कुरैशी, राहणार संगमनेर, फरार. तीन फहीम कुरैशी, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, फरार. तर चार अक्रम कुरैशी, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही. पाच समीर कुरैशी, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही. हे सर्व फरार असून इतर चार ते पाच अज्ञात इसमाविरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्यात विविध कलमाने गुन्हा दाखल केला होता. सदरची कारवाई ही सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक स- अहिल्यानगर, श्री वैभव कुलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, डॉक्टर कुणाल सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर यांची सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली होती. मात्र संगमनेर शहरातील अवैधरित्या सुरू असणाऱ्या कत्तलखान्याबाबत संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी आणि संगमनेर शहर पोलीस निरीक्षक यांच्याकडून शासनाला देण्यात आलेल्या सर्व माहिती खोटी आणि दिशाभूल करणारी असल्याचे आमदार अमोल खताळ यांनी संगमनेर शहरात स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईच्या दोन दिवसानंतर लगेचच विधानमंडळात लक्षवेधीद्वारे शासनाच्या निदर्शनात आणून देत या अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करावे अशी मागणी गृहमंत्र्यांकडे केली आहे. बघा, आमदार अमोल खताळ यांनी विधिमंडळात लक्षवेधीद्वारे काय मांडणी केली ती न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. काल अहिल्यानगर स्थित संगमनेर शहरातील अवैध कत्तलखाना संदर्भात एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी तारांकित प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर एकसष्टच्या संदर्भात खोटी व दिशाभूल करणारी माहिती संगमनेर शहर पोलीस तसेच उप उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडून देण्यात आली आहे. कालच्या प्रश्नामध्ये मी विचारलं होतं शहरात गोमांस विक्री होत असल्याबाबत, तर त्याबाबत जे स्थानिक पोलिसांकडून उत्तर आलं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं का एमपीडी अंतर्गत एकावर कारवाई करण्यात आली, परंतु अशी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नसताना सुद्धा शासनाची, मुख्यमंत्री साहेबांची, गृहमंत्र्यांची दिशाभूल करणारी माहिती स्थानिक पोलिसांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे अशी दिशाभूल माहिती ज्यांनी दिली त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करणे अपेक्षित आहे. संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने सुरू असून त्यामध्ये थातूर मातूर कारवाई करून प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासन कत्तलखान्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार करत असतं. संगमनेर शहरामध्ये विविध प्रकारे अवैध गुटखा असेल, मादक पदार्थ असेल, नशेची गोळी असेल, अफू, गांजा जवळपास सर्व महाविद्यालय शाळेच्या टपऱ्यांच्या आसपास तिथं विक्री होताना दिसत आहे. मटका सुद्धा ऑनलाईनकडे सुरू असल्यामुळं बेरोजगार तरुणांच्या तिथं मोठ्या संख्येने रांगा दिसत असतात. मोठ्या प्रमाणात गावठी दारू निर्मिती सुद्धा तिथं होत असते. त्यामुळं मला या माध्यमातून अध्यक्ष महोदय शंका आहे का तरुण पिढी नासवण्याचं एक षडयंत्र आहे. तरी माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे का ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती दिली आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांचं निलंबन करावं.